ओम नमः शिवाय. Sadhna Prabhaमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. अंतःकरण असता पवित्र, सदाकाळ वाचावे गुरुचरित्र, असे गुरुचरित्राचे महत्त्व सांगितले गेले आहे. उत्पत्ती, स्थिती, लय या तीन कार्यकारण भावांच्या देवता म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे एकत्र रूप म्हणजे श्री दत्तात्रय अवतार, आपली गुरुमाऊली. 14 डिसेंबर 2024ला दत्त जयंती आहे. या दिवशी श्री दत्तांचा जन्म झाला. हा दिवस दत्तभक्तांसाठी खूप महत्त्वाचा असतो. या दिवशी दत्ततत्व पृथ्वीवर करोडोपटीने वाढलेले असते. ही दत्त जयंती पौर्णिमेला येते. तर यावर्षी 14 डिसेंबर उत्तरात्री 3 वाजून 28 मिनिटांपासून 15 डिसेंबर 1 वाजून 1 मिनिटांपर्यंत ही पौर्णिमा असणार आहे. या दिवशी गाणगापूर येथे देखील खूप मोठा उत्सव साजरा केला जातो. गुरुचरित्राचे अखंड पारायण केले जाते, अखंड नामस्मरण केले जाते. दत्त जन्मनिमित्त दत्तभक्त देखील पारायण करतात. मग हे पारायण कधी करायचे आणि कसे करायचे हे आपण पाहूयात. हे पारायण 9 डिसेंबर ते 15 डिसेंबर या काळात आपण करायचे आहे. याचे नियम काय? तर पारायण करण्यासाठी प्रथम आपल्याकडे गुरुचरित्र असणे गरजेचे आहे. त्यानंतर आपण मांडणी करायची आहे. तर चौरंग घ्यायचा आहे, त्यावर स्वच्छ वस्त्र अंथरायचे आहे. दत्तमूर्ती असेल किंवा दत्तांचा फोटो असेल तर तो ठेवायचा आहे. जर नसेल तर सुपारी ठेवायची आहे. त्याचबरोबर आपल्याला दिवा लावायचा आहे. त्यानंतर त्यांची पंचोपचार पूजा करून फुले अर्पण करायची आहेत, नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर सर्व पूजा झाल्यानंतर, नैवेद्य दाखवल्यानंतर आपल्याला पोथी मांडायची आहे. म्हणजेच गुरुचरित्र हे एका पाटावर किंवा आसनावर ठेवायचे आहे, त्याचे देखील पूजन करायचे आहे. हे सर्व केल्यानंतर आपण शांत होऊन आसनावर बसायचे आहे व गुरुचरित्र पारायणास सुरुवात करायची आहे. गुरुचरित्र पारायणाचे नियम काय हे आपण पाहणार आहोत. तर प्रथम बसण्याची जागा स्वच्छ व शांत असावी, पवित्र असावी. पूर्वेला किंवा उत्तरेला तोंड करून बसावे. आपले वाचन स्पष्ट व सुयोग्य उच्चारात असावे. वाचनाच्या सुरुवातीला व शेवटी मंत्रजप करायचा आहे. तर प्रथम आपल्याला गणपतीचे अथर्वशीर्षा याचा पाठ करायचा आहे. त्यानंतर गायत्री मंत्र 108 वेळा स्फटिकाच्या माळेवर जप करायचा आहे व त्यानंतर ओम श्री गुरुदेव दत्त किंवा श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा रुद्राक्षाच्या माळेवर 108 वेळा जप करायचा आहे. हे झाल्यानंतर आपण पोथीला नैवेद्य दाखवायचा आहे. त्याचबरोबर हे पारायण करण्याच्या आदल्या दिवशी 4 कुत्रे व एक गाय यांना देखील नैवेद्य दाखवायचा असतो, कारण 4 कुत्रे हे 4 वेद मानले जातात व गाय ही कामधेनू स्वरूप असते, त्यामुळे त्यांना खाऊ घालायचे असते. त्याचबरोबर 12 ते 12:30 ही वेळ दत्तांची भिक्षेची वेळ असते. या वेळेत आपण पारायण करायचे नसते. त्याचबरोबर पारायण काळात परान्न वर्ज्य असते. चामड्याच्या वस्तू वापरायच्या नसतात. पुरुषांनी दाढी ठेवायची नसते. दाढी असेल तर ती स्वतःच करायची. त्याचबरोबर सूतक असलेल्या घरात जायचे नाही. पारायण अर्धवट सोडून जायचे नाही. वेशीबाहेर जायचे नाही. पोथीला दररोज नैवेद्य दाखवायचा. जमिनीवर झोपायचे. वाचताना उठायचे नाही. शुद्धतेसाठी गोमूत्र वापरावे. काही चुका झाल्यास दत्तांकडे माफी मागावी व माफी मागण्यासाठी टेंबेस्वामींनी जे रचलेले करुणा त्रिपदी हे स्तोत्र आहे, हे पठण करावे. अशा प्रकारे आपण आपल्या गुरुचरित्राचे पारायण पूर्ण करायचे असते. हे पारायण पूर्ण झाल्यानंतर 15 तारखेला म्हणजे शेवटच्या दिवशी या पारायणाची समाप्ती करायची असते. तर ही समाप्ती कशी करायची? तर त्या दिवशी सकाळी लवकर उठून 10:30पर्यंत नैवेद्य तयार करायचा. नैवेद्यामध्ये डाळ भात पोळी भाजी आणि भाजी ही घेवड्याची असावी असा प्रयत्न करावा. हा नैवेद्य श्री दत्तांना, श्री कुलदेवतेला व गाईला द्यायचा आहे. त्याचबरोबर एखादी सवाष्ण व ब्राह्मणाला देखील जेवू घालायचे आहे. त्यांना यथोचित दक्षिणा द्यायची आहे. अशा प्रकारे आपण या पारायणाची समाप्ती करायची असते व श्री दत्तांना नमस्कार करायचा असतो आणि काही चुकल्यास माफी मागायची असते. अशा प्रकारे आपण दत्त जयंतीसाठी गुरुचरित्र पारायण कसे करायचे, दत्तांची सेवा कशी करायची हे आज आपण पाहिले. तर झालेली सेवा मी स्वामींचरणी अर्पण करते आणि या साधनेला पूर्णाहुती देते. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम नमः शिवाय.